बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, कालच्या शिवसेनेच्या मुखपत्रामध्ये सामनामध्ये आलेला अग्रलेख तुम्ही सर्वांनी पाहिला असाल. काल सबंध मीडियामध्ये, मराठी मीडिया असेल, हिंदी मीडिया असेल, सर्वत्र सामनाच्या अग्रलेखाने धुमाकूळ घातला होता. आता सामना म्हणतात उभ्या देशाच्या मीडिया त्याची दखल घेतात, कारण सामना हे मुखपत्र खरं तर निष्पक्ष मुखपत्र आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाबरोबर आपण सत्तेमध्ये होतो त्याही वेळेस सामना आपली भूमिका स्वतंत्रपणे निष्पक्षपणे मांडत होता आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारवर देखील अंकुश, त्याला अंकुश लावायचं काम करत होता, कंट्रोल करत होता सामना. आता काल नेमकं काय झालं, एवढ्या दिवसांचा तो कंट्रोल ते ते सगळं उफाळून आलं आणि काल सामनाने भारताच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेला देखील खडे बोल सुनावले. त्यांनी काय सांगितलं त्यामध्ये सामनामध्ये की शिवसेना न्याय मिळेल, पण कधी मिळेल माहितीये का? स्वतः चीफ जस्टिस ऑफ इंडियांची नातवंड तिथे सीजेआय म्हणून बसतील त्यावेळेस शिवसेनेला न्याय मिळेल. हे एक उपहासात्मक होतं. याच्या मागे ते मर्म तुम्ही पहा, काय सांगायचंय नेमकं, शिवसेनेच्या मनातली खतखत पहा. आज जून दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेच्या बाबतीत जे प्रकरण घडलं, देशाच्या सर्वोच्च न्यायव्यवस्थेने न्याय देता देता मे दोन हजार तेवीस मे दोन हजार तेवीस उजाडला. आता मे दोन हजार तेवीस म्हणजे जवळपास वर्षाचा काळ गेला, एक वर्ष गेलं. घड्याळात वाजला एक, आईने दिला केक, केक खाता खाता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले दोन, बाबांचा आला फोन, फोनवर बोलता बोलता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. असे एक एक तास एक एक तास जात गेले, अभ्यास काही झालाच नाही. ते आपण म्हणतो ना, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख. एक वर्ष गेलं. त्या एका वर्षानंतर काय सांगण्यात आलं, सगळ्यांवर ताशेरे ओढले. म्हणजे तुमचा राज्यपाल असेल, तुमचा नार्वेकर असेल, तुमचं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया असेल, सगळ्यांवर ताशेरे ओढले. पण झालं काय, निर्णय द्यायचा आहे तो नार्वेकरांनी. बरं, नार्वेकराला घटनात्मक अधिकार आहेत. नार्वेकराने काय काशी केली, नार्वेकराने सप्टेंबर पर्यंत या निर्णयावर म्हणजे त्या अपात्रतेचा अ देखील काढला नाही. मग त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने झापलं, सप्टेंबरमध्ये झापण्यात आलं की तुम्ही हा निर्णय काय नोव्हेंबरची त्यांची टर्म संपल्यानंतर तुम्ही देणार आहात का, त्याचा उपयोग नाही. बरं, झापलं. झापल्यानंतर नार्वेकराने जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये निकाल दिला. आता जानेवारी दोन हजार चोवीस उजाडली, जानेवारीमध्ये निकाल दिल्यानंतर आज ऑगस्ट आहे, आज ऑगस्ट आहे, जवळपास आठ महिने गेले, आठ ते नऊ महिने झाले, अजून काहीच नाही.
त्याच्यानंतर मार्चमध्ये मला वाटतं तीन चार मार्चच्या ऐवजी किंवा सात मार्चला एक शेवटची सुनावणी माझ्या लक्षात आहे. सुप्रीम कोर्टाने आपलं एक निरीक्षण सांगितलं की नार्वेकर, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही आमच्या आमचा जो निर्णय होता मे महिन्यातला त्याच्या विरोधात जाऊन निकाल दिलाय, तो निकाल आमच्या विरोधात आहे सर्वोच्च न्यायालयाच्या. हे एक शेवटचं सुनावण्याचं आमच्या अजूनही लक्षात आहे. पण आज जवळपास सप्टेंबर, मला मी समजू शकतो देशामध्ये अनेक महत्वाची प्रकरणं आहेत, पण विचार करा जे प्रकरण या देशाच्या लोकशाहीसाठी अतिशय महत्वाचं आहे, कारण हे अकॅडमिक जरी असलं म्हणजे याचा अभ्यासक्रमात देखील समावेश होणार आहे भविष्यातल्या लॉच्या विद्यार्थ्यांना, आणि विशेषतः जी राजकीय प्रकरणं असतात राजकीय पक्षांच्या बाबतीत, कारण भारत हा लोकशाहीवादी देश आहे. या भारताची लोकशाही टिकावी की नाही टिकावी हे सगळं घटनेवर अवलंबून असतं. आणि घटनेचं दहावं कलम जे परिशिष्ट दहा आपण सांगतो ते पक्षांतरबंदीचा कायदा हा खरंच मजबूत व्हावा की ह्याला काढून टाकावं, या सगळ्यांवर प्रकाश झोत टाकणारा हा प्रकरण आहे. आता जर ह्या प्रकरणाला जर भारताची न्यायव्यवस्था सिरियस घेत नसेल, कारण शेवटी लवाद हे लवादासारखे वागत नसतात, शेवटी त्यांनी जरी राजीनामा आपल्या पक्षाचा दिलेला असेल तरी नार्वेकर हे शेवटी भारतीय जनता पक्षाचेच, ते भारतीय जनता पक्षाच्या स्टेजवर तुम्हाला दिसणार, हे लक्षात घ्या. ते भारतीय जनता पक्षाचेच आहेत, भले ते कुठल्याही पक्षाचे आमदार नसले तरीही. मग ह्या लवादांकडनं तुम्ही काय अपेक्षा ठेवणार? ते त्या पूर्वीच्या काळात ज्यावेळेस बाबासाहेबांनी कायदे बनवले त्यावेळेस कदाचित ते चांगलं असेल, पण आज या असल्या माणसांकडे तुम्ही विश्वास ठेवून वागू शकत नाहीत. ह्यांनी ह्यांच्यावर जर विश्वास ठेवला तर कधी धंद्याला लावून जातील, कधी समजणार देखील नाही. आता पुढे ऐका. आता सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थाने न्याय करायची गरज होती, पण तो न्याय झाला नाही. आज ज्या वेळेस पुढची तारीख ऑगस्ट उजाडलाय, पुढची तारीख ज्या वेळेस मान्य सुप्रीम कोर्ट देणार हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेस शिवसेनेचे एक ज्युनियर वकील खरं तर चिडलेच असं म्हणावं लागेल, मनातल्या मनात चिडले असतील, जस्टिस साहेबांवर चिडू शकत नाहीत, पण त्यांनी काय सांगितलं, निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत, नोव्हेंबरमध्ये या महाराष्ट्राचा टर्म संपते, या विधानसभेची टर्म संपते, त्या अगोदर ह्यांना शिक्षा झाली नाही तर हा न्याय न्याय कसा समजला जाणार? हा न्याय न्याय नाही. जवळपास अडीच तीन वर्ष हे अनधिकृत सरकार राज्य करतंय महाराष्ट्रावर. आपण लवकरात लवकरची तारीख द्या, जर आपण मनात आणलं तर पुढच्या शुक्र या येत्या शुक्रवारपर्यंत हा निकाल लागू शकतो. हे कोणी सांगितलं? आपल्या ज्युनियर वकिलांनी सांगितलं. मला खरं तर तुम्हा पुढे माझं विश्लेषण करण्या अगोदर तुम्हा तमाम शिवसैनिकांतर्फे त्या आपल्या शिवसेनेच्या ज्युनियर वकिलांचे मनापासून आभार मानायचे आणि त्यांना एक तमाम शिवसैनिकांतर्फे एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच करायचा आहे. कारण हे तुमच्या आमच्या मनातले बोल आहेत शिवसैनिकांनो, तुमच्या माझ्या मनात जे चाललंय तेच त्यांच्या तोंडून तिथे निघालं. पण ठीक आहे, जागा चुकली असंच म्हणता येईल, पण शेवटी हृदयाच्या भावना आहेत त्या, त्या थांबवू शकत नाही कोणी. त्या भावना मान्य सर्वोच्च न्यायालयाने ऐकल्या आणि त्यांनी त्यांना उलट सुनावलं. काय सुनावलं ते देखील तुम्हाला मी सांगतो.
सीजेआय म्हणतायत, why don't you come here and sit and tell the court master what dates you want? तुम्ही स्वतःच इथे येऊन का बसत नाहीत आणि कोर्टाला सांगत का नाहीत कुठल्या तारखा तुम्हाला पाहिजेत? विचार करा. हे असं म्हटल्यानंतर खरं तर काय चिडायची गरज आहे? काय चुकीचं म्हणाले ते? ज्या वेळेस तुम्ही स्वतः नार्वेकरांना एक दिवशी म्हणाला होतात की जर सगळं हे प्रकरण योग्य वेळेत झालं नाही त्याचा उपयोग काय, तर आज तेच तुम्हाला विचारतायत. निवडणुका जवळ आलेल्या आहेत, या सोळा गद्दारांना त्या जनतेसमोर बेनकाब होऊन जाऊ द्या, त्यांचा खरा चेहरा दिसू द्या, न्यायव्यवस्थेकडनं त्यांचं तोंड काळं झालं पाहिजे. सोळा गद्दार, सोळा अधिक नंतरचे बाकीचे उरलेले सगळेच, म्हणजे एकोणचाळीस अधिक एक अधिक एक म्हणजे मोरक्या, बाकी एकोणचाळीस हे उरलेले. काय कर, त्याच्यातले तर दोन तीन खासदार होऊन बसले. तुम्ही संदीपान भुमरे पहा, वायकर पहा, हे खासदार होऊन देखील बसले. म्हणजे कोर्टाचा हा खरं तर अपमान नाही का? ज्यां-, ज्यांना तुम्ही अपात्र करायला हवं ते खासदार होऊन सर्वोच्च सभागृहात गेले, तिकडे वरिष्ठ सभागृहात गेले, संसद भवनात गेले. त्यांची खरं तर कुठल्याही विधान परिषदेसाठी मतं देखील ग्राह्य धरण्यात येऊ नयेत, पण त्यांची मतं तर धरलीच धरली, त्यांना खासदारक्या बहाल झाल्या. ही जर अशाच प्रकारची न्यायव्यवस्था जर वागू लागली तर ते अण्णाभाऊ साठेंचं न्यायव्यवस्था देखील रखेल झाली. मला तर शब्द वापरता येत नाही आहे तसे, पण तुम्हाला समजू शकता, न्यायव्यवस्था रखेल झाली. अण्णाभाऊ साठे अगदी त्या काळातल्या न्यायव्यवस्थेसाठी म्हणाले, पण तोच काळ आणि हा काळ काही विशेष फरक नाही, काहीच फरक नाही. चार दिवसात खरं तर हा निकाल लागू शकतो यांनी जर मनात आणलं तर. पण शेवटी काय असतं, नंतर लोकसभा, राज्यसभा ते सामनामध्ये अगदी योग्य आले, हाय कमिशनवर बसवायचं, राज्यपाल बनवायचं, या सगळ्या गोष्टी. त्यामुळे सामनामध्ये काहीच चुकी. आणि ते नंतर म्हणतायत काय, तुम्ही इकडे येऊन बसा. जर खरंच ते वकील म्हणले असते ओके, मग काय करायचं, मग काय करायचं? जर म्हणले असते ओके येतो आम्ही तिथे बसायला. <laughs> चला, हा विनोदाचा भाग झाला, पण प्रकरण विनोदाचं नाहीये, प्रकरण विनोदाचं नाहीये. ज्या निर्णयावर उभ्या देशाची लोकशाही नागवली जाणार आहे, रोज त्या परिशिष्ट दहावर रोज विनयभंग होतोय. मी वेगळा शब्द वापरणार होतो शिवसैनिकांना, पण मी जरा चांगला शब्द वापरतो, रोज विनयभंग होतोय. ते परिशिष्ट दहा काढून टाका, काय गरज आहे असल्या कलमांची? भारताच्या न्यायव्यवस्थेला असल्या कलमांची काहीच गरज नाही. आज माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जर एकमेव कुठली चांगली गोष्ट झाली असेल तर ती मी तुम्हाला सांगतो, तुम्हा सर्वांच्या समोर ठेवतो.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे मात्र मान्य केलेलं आहे की शिवसेनेचं प्रकरण जुनं आहे, राष्ट्रवादीचं प्रकरण हे आताच ताजं आहे, त्यांना वेळ वाढवून दिलेली आहे. पण शिवसेनेच्या प्रकरणामध्ये प्लिडिंग्स कंप्लीट झालेले आहेत. त्यानंतर दोन्ही बाजूच्या दोन्ही बाजूच्या वकिलांना त्यांनी सांगितलेलं आहे की या चाळीस जणांनी आपलं म्हणणं सादर ऑलरेडी केलेलं आहे, त्यांचं म्हणणं त्यांच्या मुदतीत त्यांचं आलेलं आहे. आता त्याचे दोन्ही बाजूचे जे काही तुमचे म्हणणं असेल त्याचं कंपायलेशन माझ्या समोर ठेवा, किंवा जे काही सबमिशन त्यांनी केलेलं असेल ते त्या सगळ्याचं कंपायलेशन हे माझ्या कोर्टासमोर होईल. ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलं त्यावेळेस मात्र एका गोष्टीचं मात्र बरं वाटलं, हे एक संकेत म्हणू शकतो मी, हे देखील कुठेही असं रिटर्न मध्ये नाही किंवा लिखित नाही, पण वर्बल कम्युनिकेशन आहे हे हे माझ्या समोर होईल. याचा अर्थ की भविष्यामध्ये ही केस उच्च न्यायालयात जाणार नाही, ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयातच चालवली जाईल, हे अशा प्रकारचे मला हे संकेत वाटतात. त्यामुळे कुठेतरी एक बुडत्याला काडीचा आधार हेच म्हणावं लागेल की कमीत कमी हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात राहावं, हे उच्च न्यायालयात जाऊ नये, कारण उच्च न्यायालयात गेलं का मग झालं, विषयच संपला. आपण सरळ ती स्पष्ट केस काढून घ्या, आम्हाला केसच लढवायची नाही. मान्य शिवसेनेचे पक्षप्रमुख अतिशय योग्य सांगतात, आपल्या बाबतीत न्याय होणार, साठ पासष्ट सत्तर वर्षांनी का होईना पण आपल्या बाबतीत न्याय होणार, इतके आम्ही पॉझिटिव्ह आहोत भारताच्या न्यायव्यवस्थेबद्दल. अगदी अगदी योग्य म्हणाले. तुम्ही विचार करा, तुम्हाला मी फक्त थोडासा एक सिक्वेन्स सांगतो, रिकॅप करतो. ज्यावेळेस जून दोन हजार बावीस मध्ये हे सोळा गद्दार सुरत मार्गे गुवाहाटीला पळाले, हे सोळा होते, टू थर्ड होते का तर नव्हते, परिशिष्ट दहा म्हणजे अनुच्छेद दहा प्रमाणे हे अपात्र, तशा प्रकारे झिरवळांनी अपात्र केलं, पण झिरवळांवर अविश्वास प्रस्ताव असल्यामुळे झिरवळांचा तो निर्णय खारिज करून टाकला कोणी, सर्वोच्च न्यायालयाने. होय, ह्यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आहे, हे करू शकत नाहीत अपात्र. पण त्याच वेळेस नरहरी झिरवळांच्या बाबतीत तुम्ही हस्तक्षेप केलात, पण त्याच वेळेस राज्यपालांनी ज्यावेळेस बहुमत सिद्ध करायला सांगितलं त्यावेळेस तुम्हाला हस्तक्षेप करणं फार गरजेचं होतं, कारण तशा प्रकारची महाराष्ट्रात कुठली परिस्थिती नव्हती. आणि जर तुम्ही बहुमत मागताय तर कोणाच्या सांगण्यावरून, एकनाथ शिंदेच्या? एकनाथ शिंदे कोण आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, हे तुम्ही पडताळून पाहिलात नाही, तुम्ही स्वतःहून ठरवलात की पक्षामध्ये अंतर्गत फूट पडलेली आहे. पण कुणाकडनं आलं तसं तुम्हाला लेटर? कुणाकडनंच नाही, तुम्ही स्वतःहून ठरवलं. आणि तशा विरोधी पक्षाने पण तसं सांगितलं नव्हतं की आम्हाला अविश्वास प्रस्ताव आहे आमचा, की ह्यांना बहुमत सिद्ध करायला सांग, काहीही नसताना तुम्ही अशा प्रकारे अविश्वास प्रस्ताव म्हणजे बहुमत सिद्ध करायला सांगणं, आणि त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने कुठलीही त्यांच्यामध्ये दखलंदाजी केली नाही. म्हणजे झिरवळांच्या बाबतीत केली पण इकडे तुम्ही करत नाही, त्यामुळे उद्धव साहेबांना राजीनामा द्यावा लागला. ह्या सगळ्या गोष्टी कशा एकमेकांशी जुळलेल्या आहेत. उद्धव साहेबांचा राजीनामा आला, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री. बरं, एकनाथ शिंदे कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री होता बरं?
शिवसेना नाव चिन्ह तर नंतर दिलेलं आहे, मग कुठल्या गटाचा नक्की त्यांचं अस्तित्व त्यावेळेस काय होतं याचा कुठेही खुलासा नाही. त्याच्यानंतर बहुसंख्येच्या आधाराने म्हणजे नंबर्स गेमवर यांना ईसीआयने नाव चिन्ह देऊ केलं. आता तुम्ही मला सांगा, कुठे तपासली गेली घटना, कुठे तपासले गेला राजकीय पक्ष कुठे आहे, पॉलिटिकल पार्टी कुठे आहे, लेजिस्लेचर पार्टी कुठे आहे? कुठलीही ट्रिपल टेस्ट नाही. आणि हा पक्ष देऊ केला. जोपर्यंत होल्ड केला होता निर्णय तोपर्यंत सुप्रीम कोर्टाने, तोपर्यंत इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं काहीच चाललं नाही. जसं इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला पूर्ण त्याचे अधिकार दिले, त्याने दुसऱ्याच दिवशी निकाल लावून टाकला. याला म्हणतात तत्परता. तिथे मात्र तत्परता दिसून आली. विचार करा, म्हणजे आज आज असं झालंय की भारतीय जनता पक्षाबरोबर जो जो असेल तो योग्य. इथे सोळा गेले, त्याच्यानंतर एक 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 करत चाळीसचा आकडा झाला. पण हा असा आकडा नसतो, एक गट असतो, तो गट टू थर्डचा लागतो आणि तो गट संपूर्ण मर्ज करावा लागतो. तो स्वतंत्र अस्तित्व ठेवून राहू शकत नाही. इथे स्वतंत्र अस्तित्व नाही तर स्वतंत्र पक्षच काढून घेतला आणि ह्या सगळ्याला राज्य मान्यता दिली ती मान्य सर्वोच्च न्यायालयाने. खरं तर आज त्यांच्या मनात आलं असतं तर हा जानेवारीत लागलेला नार्वेकरांचा निकाल आज ऑगस्ट उजाडला नसता. आज तेव्हाच एक गद्दार अपात्र झाले असते आणि आज त्याच्यातले काही गद्दार खासदार म्हणून जाऊन बसले भारतीय जनता पक्षाच्या आशीर्वादाने, असं मी म्हणेन. अनेक गोष्टी आहेत, अनेक कोर्टाने सगळ्या गोष्टींची निरीक्षणं नोंदवली, पण त्या निरीक्षणांचं पुढे झालं काय? शेवटी सारे अधिकार नार्वेकरलाच दिले ना तुम्ही, काय त्याचा फरक पडला? काही काही नाही. त्यामुळे लवकरची तारीख मागून शिवसेनेच्या त्या ज्युनियर ज्युनियर वकिलाने काही चुकीचं केलं नाही. त्यांचे खरं तर मला आभारच मानावेसे वाटतात, म्हणजे शिवसैनिकांच्या वतीने. असो, आता पुढची तारीख जी जी कधीची असेल, माझ्या मते ही असेल सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यातली, आणि दोन ते तीन आठवड्यामध्ये हा निकाल लागणं, सप्टेंबरमध्येच हा निकाल लागणं अपेक्षित वाटतं. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये या दोन महिन्यांसाठी या आमदारांची अपात्रता होणे मला इथे निश्चित दिसते. स्वतः चंद्रचूड साहेब दहा नोव्हेंबरला रिटायर होत आहेत. बावीस ते चोवीस तारखेच्या मध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेचा टर्म कार्यकाळ संपतोय. या सगळ्याच्या मध्ये एक दिवसासाठी का होईना जर हे अपात्र झाले तरी आपल्यासाठी ती जमेची बाजू आहे बाजू आहे. एक दिवसासाठी का होईना तो गद्दारीचा शिक्का ह्यांच्या माथ्यावर लागणं हे फार गरजेचं आहे. एक दिवसासाठी का होईना ह्यांच्या माथ्यावर गद्दारीचा शिक्का लागणं फार गरजेचं आहे. जर आज हा निकाल लागला नाही तर हे अकॅडमिक आहे. मी तुम्हाला पुन्हा म्हणालो, अशाच प्रकारच्या गोष्टी करून केंद्राच्या केंद्रा केंद्र सरकारचा किंवा संस्थांचा तो उपयोग करून महाराष्ट्रात महाराष्ट्रातले म्हणण्यापेक्षा माफ करा देशभरातले सारेच्या सारे रिजनल पार्टीज, प्रादेशिक पक्ष हे असेच फोडण्यात येतील आणि ह्याला कोणीही अटकाव करू शकणार नाही. पैसा हा खेळ आहे. याच्यातला प्रत्येक आमदार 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 म्हणजे बहुमताला भविष्यात काहीच किंमत नाही. कुठल्याही पक्षाला बहुमत येऊ द्या, त्याच्यातले टू थर्ड बाहेर काढले जातील, त्यांना पैसा इतका घवघवीत देण्यात येईल आणि त्यांना आपापल्यामध्ये सामील करून किंबहुना त्या पक्षालाच त्यांच्याकडे देण्यात येईल. हे इतकं घाणेरडं राजकारण झालेलं आहे, इतकं आणि इतकं सोपं करून ठेवलं यांनी. जर हा निकाल योग्य लागला नाही, आज शिवसेनेचा निकाल जर योग्य वेळेत लागला असता तर कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला नसता, कदाचित तो नितीश कुमार कदाचित त्या यांच्या एनडीए मध्ये सामील झाला नसता, कारण त्यालाही माहितीये भविष्यात माझा पक्ष माझा पक्ष फोडणार. हे हे सगळं एकमेकांशी जुडलेलं आहे. असो शिवसैनिकांनो, जे काही घडतंय तुम्हा सर्वांच्या समोर ठेवलंय. प्लस पॉईंट देखील सांगितला की होय, हे प्रकरण माननीय सुप्रीम कोर्टात चालेल, ही आपल्यासाठी आजची जमेची बाजू आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. पाहूयात या न्यायव्यवस्थेचं भविष्यात काय होतंय. तुम्हा सर्वांसमोर आहे तशा गोष्टी ठेवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. सप्रेम जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.